कांदा बाजार भाव वाढणार की नाही, की जे आहे तेच भाव राहणार, सर्व काही बघूया या व्हिडिओमध्ये. म्हणजे लाल कांदा मार्केटमध्ये कधी येणार, निर्यात चालू होणार का, बांगलादेश बॉर्डर ओपन कधी होणार आणि नाफेडचा कांदा मार्केटमध्ये यायचा कधी थांबणार. चला तर शेतकरी मित्रांनो, या सर्व थोड्या प्रश्नांची उत्तरे घेऊन आपण छोटासा व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जे कांदा उत्पादक शेतकरी असेल त्यांच्यासाठी. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, माहिती आवडत असतील तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही गेल्या आठवड्यात जर बघितलं असेल तर कांदा बाजार 2000पर्यंत पोहोचले होते. आता पुन्हा बाजारभाव मागाले. तुम्ही म्हणशाल याचा काय कारण, नाफेडने तेव्हा कांदा पाठवला नाही, तर याचा नाही, नाफेडचाही कांदा होता पण आवक प्रमाणात आली होती, त्यामुळे मार्केटमध्ये जास्त आवक आली नाही, जास्त कमी नाही आली, त्यामुळे बाजारभाव वाढले आणि 2पर्यंत गेले. त्यानंतर पुन्हा सर्व शेतकऱ्यांनी एकाएकी कांदे मार्केटमध्ये चालू केले आणि एकाच वेळी मार्केटमध्ये आवक यायला चालू झाली आणि पुन्हा बाजारभाव मागं आले. आणि राहिला प्रश्न लाल कांद्याचा, तर कुठल्या जिल्ह्यामध्ये लाल कांदा चालू झालाय तर कुठे चालू होतोय. आणि एकदा की लाल कांदा मार्केटमध्ये आला, म्हणावं तसं उन्हाळी कांद्याला मार्केट राहत नाही, म्हणजे डिमांड त्याचा थोडासा तरी कमी होतो आणि याचा परिणाम या भावावरती बसतो. आणि हो, भाव नाफेडचाही मोठा ते आहे याच्यामध्ये हात भाव कमी होण्यासाठी. आता याच्यावरती व्हिडिओ लवकरच येत आहे माहिती नाफेडचा आणि निर्यातबाबत काय होणार, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.